सर्वप्रथम या ठिकाणी खूप वर्षानंतर मला व्यासपीठावरती गाडगे सर, त्याचप्रमाणे थोरात सर आणि देवकर सर सर्व कुटुंबांनी बोलवलं. मी खूप इच्छुक होतो की कधीतरी मला असा योग येईल की फुलला फुलाची पाकळी देऊन देवकर सरांचा मला सन्मान करता येईल आणि तो आज दिवस आलेला आहे. देवकर सरांच्या जीवनचरित्रावरती जो जे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे, या पुस्तकात कुठंतरी माझ्या नावाचा उल्लेख असेल किंवा असावा असं मला वाटतं, कारण मी आज जो आहे तो फक्त आणि फक्त देवकर सरांच्यामुळे उभा आहे इथं. तीस चाळीस वर्षापूर्वी देवकर सरांनी शा शाळा उभी केली. या शाळेची पार्श्वभूमी खूप अवघड होती. एक सामान्य कुटुंबातली व्यक्ती आणि शिक्षक, सरळमार्गी शिक्षक, त्याला शाळा स्था स्थापन करण्याचं एक मोठं ध्येय उराशी बाळगून लोकमान्य नगरसारख्या ठिकाणी आले. वातावरण खूप खराब होतं. सर्व विभागामध्ये तिथं बघितलं तर सर्व दारुडे, गांजाडे आणि सर्व तडीपार लोक लोकमान्य नगरमध्ये राहत होते आणि चांगलं काहीतरी व्हावं हे त्यांच्या मनामध्ये नव्हतं. आणि त्यामुळे साधं रस्त्यानं चालताना, बाई माणसाला रस्त्यानं चालताना सुद्धा या विभागामध्ये प्रॉब्लेम येत होते. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये देवकर सरांनी महात्मा फुले एज्युकेशन संस्था स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून Raja shivaji vidyamandirला चा पाया घातला. आणि हा पाया घालत असताना खूप अडचणी आल्या. शाळा सुरू झाली, हळूहळू एक एक वर्ग वाढत गेले आणि आर्थिक परिस्थिती मंद म्हणजे खडतर होती. त्याच्यातून देवकर मॅडमनी आपले दागिने विकले किंवा अजून काय काय समस्यांना तोंड दिलं आणि शाळा आज एक चांगल्या नावारूपाला आणली. एकोणीसशे एकोणनव्वद साली मी शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉईन झालो. एक दोन वर्ष काम केलं.
देवकर सरांना वाटलं की म्हणजे शाळेमध्ये फक्त विद्यार्थी पाच तास राहायचे, पाच तास नंतर शाळेतनं बाहेर पडले की परत आहे त्या वातावरणामध्ये जायचे आणि त्या विद्यार्थ्यांच्यावरती जे नको असतील ते वाईट परिणाम किंवा त्यांच्यावरती संस्कार व्हायला लागले. देवकर सरांनी माझ्याकडे एक इच्छा व्यक्त केली, सर आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे आणि तुमच्यावर मी विश्वास टाकून आपण एक तुमच्या माध्यमातून एक विद्याश्री क्लासेस नावाचा क्लासेस चालू करूया की जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थी शाळेत चार तास राहतील, दोन तास तुमच्याकडे राहतील, म्हणजे पाच पाच सात आठ तास विद्यार्थी गुंतले राहिले तर मग काय होईल की त्यांच्यावरती चांगले वाईट परिणाम होणार नाहीत, वाईट संस्कार होणार नाहीत. आणि या माध्यमातून सरांनी विश्वास टाकून आम्ही एक छोटंसं भाड्याच्या खोलीमध्ये एक क्लास सुरू केला, विद्याश्री क्लासेस. आणि आज खरोखर मी देवकर सरांना ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे मी आश्वासन पूर्ण केलेलं आहे. जसं शाळा वाढत गेली त्याप्रमाणे हा क्लास पण वाढत गेला आणि क्लासेस आता क्लासेसची स्वतःची इमारत आहे. आणि इमारत आता बघितलं आपण सर्वांनी बघितलं तर ठाण्यामध्ये किंवा अजून महाराष्ट्रामध्ये कुठेही गेला तर क्लासेस व्यवसाय म्हणून बघितला जातो. आणि मी एक माझं स्वप्न, माझा छंद म्हणून मी या क्लासेसकडे बघितलं. आता जे जे क्लासेस चालू आहेत, अगदी कोर्टाचे पण क्लासेस चालू आहेत, चार चार पाच पाच लाख रुपये क फी घेऊन चालणारे क्लासेससुद्धा ठाण्यामध्ये आहेत. पण कुठल्याही क्लासेसवाल्यांनी क्लाससाठी वेगळी इमारत असावी असा कधी विचार केला नाही. कुठले तरी गाळे भाड्याने घेऊन अशा ठिकाणी क्लासेस चालू केलेत. पण देवकर सरांच्या प्रेरणेतून मी जो क्लास चालू केला, मराठी इंग्लिश मीडियमचे सगळे विद्यार्थी तिथे येतात आणि त्या स्वतःची म्हणजे क्लासमध्ये राहण्याचा त्या इमारतीमध्ये राहण्याचा उद्देश ठेवला नाही. त्या ठिकाणी सगळे क्लास सात आठ क्लासरूम बनवले आणि विद्यार्थ्यांना म्हणजे लोकमान्यनगरसारख्या वि ठिकाणच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पोषक वातावरण नाही म्हणून अभ्यासिकासुद्धा सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगळा क्लासरूम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे पाठांतर घेण्यासाठी वेगळे शिक्षक वगैरे अरेंज केलेले आहेत आणि अशा चांगल्या प्र प्रकारे आम्ही क्लास चालवतो. आणि एक शाळेचा दर्जा उंचव उंचवण्यासाठी किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळावं आणि त्यांची प्रगती चांगल्या प्रकारे व्हावी या उद्देशानं क्लासेस चालवला जातो. गोरगरीब विद्यार्थ्यांना पण आपण मोफतमध्ये काही शिकवत असतो आणि कमीत कमी फीमध्ये चांगलं शिक्षण देतो. मी या ठिकाणी अभिमानानं मला सांगावंसं वाटतं की लोकं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी असं म्हणेन सोन्यासारखं माणसाने नसावं. तर सोनं का, तर सोनं हातामध्ये असतं, सोनं गळ्यामध्ये असतं, सोनं म्हणजे तिजोरीमध्ये असतं. परंतु मी देवकर सरांसाठी एक असा उल्लेख करेल की सर्वां म्हणजे माणसानं दे देवकर सरांसारखं परीस व्हावं आणि ज्या पद्धत पद्धतीनं देवकर सरांनी असंख्य विद्यार्थी, शिक्षक यांच्या जीवनामध्ये जाऊन त्यांच्या जीवनाचं सोनं केलं, असे जे आमचे देवकर सर आहेत यांना मी शतशः प्रमाण प्रणाम करतो आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शतायुष्य लाभू द्या आणि निरोगी आयुष्य लाभू द्या हे प्र परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. Thank you. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी आत्ताच म्हटलं की देवकर सरांचा मला सन्मान करायचा आहे आणि देवकर सरांचा सन्मान करण्यासाठी मी इथं तुम्हाला सांगू इच्छितो की देवकर सरांचा सन्मान करणं म्हणजे त्यांची एका चांगल्या उच्च लेवलच्या माणसाशी तुलना किंवा त्यांच्या माणसा त्या माणसाच्या म्हणजे जीवनपटावरती आधारित अशा प्रकारे आपण देवकर सरांची ए पी ए आपले माजी राष्ट्रपती आहेत, शा म्हणजे सायंटिस्ट आहेत, ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावानं मा म्हणजे माझी एक आनंद विद्याप्रसारक मंडळ संस्था आहे आणि त्या संस्थेच्या अंतर्गत मी देवकर सरांना ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या नावानं आदर्श शिक्षक पुरस्कार देतो देण्याचं आम्ही संस्थेच्या वतीनं ठरवलं. लुईस सर, मी आणि आमच्या संस्थेतल्या सगळ्या लोकांनी ठरवलं की देवकर सरांसारख्या आदर्श व्यक्तिमत्वाला ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या नावाने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊया आणि आपण त्यांचा सन्मान करूया. सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी उभं राहून टाळ्याच्या गजरात सरांना हा सन्मान पुरस्कार स सन्मान देताना आपण स्वागत करावं. Thank you.
Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam आदर्श शिक्षक पुरस्काराने शिक्षणवादी श्री सदाशिव देवकर सर यांचा इथे सन्मान होतोय. आनंद विद्या प्रसारक मंडळाच्या वतीने श्री प्रकाश पाटील आणि त्यांचे सहकारी सरांना Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam आदर्श शिक्षक पुरस्कार सपत्नीक अर्पण करत आहेत. आणि अर्थात सरांचं शैक्षणिक कार्य हे कुठल्याही पूर्णविरामाशिवाय किंवा कुठल्याही विरामचिन्हाशिवाय अविरत सुरू आहे गेली अनेक वर्ष. इथून पुढेही पुढची अनेक वर्षे हे असंच सुरू राहणार आहे याची आपल्या सर्वांना खात्री आहेच. सर, या पुरस्काराबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. सभागृहातील सर्वांना विनंती करतो की आपण कृपया शांतपणे आहोत त्या जागी स्थानापन्न व्हावं.